ॐ नमः सिद्धेभ्यः. ॐ नमः सिद्धेभ्यः. ॐ नमः सिद्धेभ्यः. श्री राम कथा सुनाएंगे हम, सुनना बालक की तरह तुम. श्री शांति विद्या सन्मति के नंदन, भूल अगर हो जाए तो इस बालक को क्षमा कर ही देना, देना देना तुम ही तुम. श्री राम कथा सुनाएंगे, प्रभु राम उर में आएंगे. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम ही कहना है. दो भाइयों ने कुर्सी त्यागी, तभी रामायण है घटी. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम ही कहना है. अपने घर में महाभारत नहीं, रामायण की करो तैयारी. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम ही कहना है. जय बोलो चौबीसों भगवान की, देवादेव मूलनायक 1008 बाल ब्रह्मचारी पार्श्वनाथ भगवान की, देवादेव मूलनायक 1008 कुंतुनाथ भगवान की, देवादेव मूलनायक 1008 बाल ब्रह्मचारी मल्लीनाथ भगवान की, सिद्धांत शास्त्र की, 20वीं सदी के प्रथमाचार्य चर्चगति समाधि सम्राट गुरुनाम गुरु आचार्य श्री शांति सागर जी महाराज की, संत शिरोमणि आचार्य गुरु श्री विद्यासागर जी महाराज की, प्रातस्मरणीय शांतमूर्ति वात्सल्य रत्नाकर आचार्य गुरुदेव श्री सन्मत सागर जी महाराज की, मम दीक्षा गुरु युवा सम्राट क्रांति रत्न आचार्य गुरु श्री चंद्र सागर जी महाराज की, परम पूज्य आचार्य गुरु श्री समय सागर जी महाराज की, अहिंसामय विश्व धर्म की. भव्य जी हो. आचार्य भगवान रविसेन स्वामीजी विरचित पद्मपुराणजी या ग्रंथाच्या आधारित श्रीराम कथेची देशना बरेच दिवस झाले आपली चालू आहे. आणि कालच्या भागामध्ये आचार्य भगवान रविसेन स्वामीजींनी सुप्रभा राणीचा धार्मिक क्षेत्रामध्ये तिच्या मनामध्ये असलेली इच्छा पूर्ण न झाल्यामुळे झालेल्या विकल्पाचं कथन आचार्य भगवंतांनी केलं होतं. आणि आपण आलो होतो की ज्यावेळी तिथं कंचुकी उपस्थित झाला आणि त्या कंचुकीच्या माध्यमातून दशरथ राजानं ते सगळे जे निवारण होतं, जे धर्माच्या बाजूने जो विकल्प निर्माण झाला होता तो विकल्प दूर करण्याचा प्रयत्न दशरथ राजाने केला होता. आणि त्यावेळी ती कंचुकी, तो कंचुकी आपलं सगळं शरीराचं वर्णन आणि कथन त्या ठिकाणी दशरथ राजासमोर मांडत असताना की माझ्यामुळं, माझ्या शरीराच्या विकृतीमुळं माझ्याकडून ही चूक घडलेली आहे, ही कथाचं वर्णन करण्याचा भाग काल संपला होता. आणि आता आचार्य भगवान आज सांगणार आहेत की ते सगळे कंचुकीचे वचन ज्यावेळी दशरथ राजाने ऐकले आणि जो कुंडलाने अलंकृत झालेला तो अतिशय उत्कृष्ट असा दशरथ राजा हास्य स्मित देऊन त्या कंचुकीला म्हणतोय, ठीक आहे, या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत ते घडून देऊ, वाईट घडण्याच्या आधी या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडल्या आहेत, त्यामुळे तो काय विकल्प करून तो निघून जा. दशरथ राजानं हा आदेश दिल्यानंतर आता दशरथ राजा आपापल्या महलामध्ये प्रयाण करतो आणि सगळ्या राण्या सुद्धा आपापल्या महलामध्ये प्रयाण केल्या होत्या. आणि तिथनं आपलं आचार्य भगवंतांचं कथन पुढेच कंटिन्यू चालू होणार होतं. हे सगळं झालं आणि हे सगळं झाल्यानंतर ज्यावेळी ते सगळेजण आपापल्या क्रियेमध्ये मग्न होते त्याचवेळी दशरथ राजाच्या कानावर एक बातमी येते, एक अशी घटना तिथे घडते की पूर्ण पृथ्वीवर विधिपूर्वक विहार करीत असणारे सर्व भूतहित नावाचे आचार्य भगवान आपल्या संघासहित त्या नगरामध्ये प्रवेश केले. ही बातमी ज्यावेळी दशरथाच्या कानावर पडली त्यावेळी दशरथ अतिशय आनंदी झाला की आचार्य भगवंतांचा संघ आमच्या नगरामध्ये विराजमान आहे. ही बातमी ऐकल्यानंतर ते अतिशय आनंदी झाले. आणि आनंदी झाल्यानंतर ज्यावेळी दशरथाच्या मनामध्ये विचार आला की सगळ्या जगातल्या विश्वातल्या सगळ्या प्राण्यांचं हित करण्याची इच्छा ठेवणारे आणि पृथ्वीतलं निरीच्छ पद्धतीनं विहार करणारे दिगंबर मुनींचा संघ आमच्या नगरात आलेला आहे, ही अतिशय आनंदाची आणि अतिशय पुण्याची बाब आमच्यासाठी आहे, असे मनामध्ये तो विचार करू लागला. त्याच्या मनामध्ये विचार चालू झाला की आचार्य आणि दिगंबर मुनीच्या संघाची मी सेवा शुश्रूषा अशा पद्धतीनं करणार आहे, या सगळ्या गोष्टी मी अशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं चिंतन मनन त्या दशरथ राजाच्या मनामध्ये चालू झालं. कारण की तो पहिल्यापासून धर्माच्या सगळ्या क्रिया व्यवस्थित रीतीनं पार पाडत होता. आणि ज्यावेळी आचार्य महाराजांचा संघ विहार करत आल्यानंतर त्यांचा विहार शरयू नदीच्या किनाऱ्यावर मुक्कामासाठी थांबला होता, विश्रामासाठी थांबला होता आणि त्यांचा विहार पुढे होणार होता. त्यावेळी सगळ्या नगरामध्ये सगळ्यांना बातमी कळली की आचार्यांचा संघ या शरयू नदीच्या किनाऱ्यावर विश्रामासाठी थांबलेला आहे. सगळे श्रावक श्रावक गदगद होऊन आपल्या धर्माचा आणि पुण्याचा लाभ घेण्यासाठी त्या आचार्य महाराजांच्या संघाच्या दर्शनासाठी त्या शरयू नदीच्या तीरावर काठावर सगळे अतिशय भावपूर्वक तिथं पोहोचू लागले. आणि ज्यावेळी हे सगळं झालं त्यावेळी आचार्यांनी काही मुनींना आज्ञा केली आणि आज्ञा केल्यानंतर त्या शरयू नदीच्या किनाऱ्यावर दाट वन असलेल्या त्या वनामध्ये काही मुनी साधना करण्यासाठी निघून गेले, काही मुनी वेगवेगळ्या नगरामध्ये प्रभावना करण्यासाठी निघून गेले. आणि त्यावेळी त्याच वेळी ते एकांत स्थळी वनामध्ये वेगवेगळ्या नगरामध्ये आपली साधना उत्कृष्ट रीतीनं सगळे दिगंबर मुनिराज करू लागले. आणि हे सगळं करत असताना जे मुनी जिन मंदिरामध्ये आणि काही मुनी झाडांच्या डोल्यामध्ये निवास करू लागले. झाडांच्या डोल्या म्हणजे मोठी मोठी वर्षानुवर्षे असलेली जी झाडं आहेत त्यांच्यामध्ये डोली निर्माण होते आणि आतमध्ये काही मुनी पहिला विराजमान असायचे. आत्ताच नाही, आत्ता गुंपावाले आणि बंगलावाले आहेत. <laughs> पहिलाचे मुनी निर्जन झाडांच्या खाली, झाडांच्या डोलीमध्ये, वेगवेगळ्या एकांत स्थानामध्ये, त्याच्या पुढे जाऊन नदीच्या तीरावर, स्मशानभूमीमध्ये आणि अशा एकांत निर्जन वनामध्ये वगैरे आपला एकांत आणि आपली साधना उत्कृष्ट रीतीने ते पार पाडायचे. आणि त्या आचार्यांनी तशी आज्ञा केल्यानंतर वेगवेगळे मुनी वेगवेगळ्या ठिकाणी आपली साधना करण्यासाठी स्थानाबंद झाले आणि तिथं ते आपली एकांतामध्ये साधना करू लागले. आणि ही सगळी घटना घडल्यानंतर ज्यावेळी जे आचार्य होते ते आचार्य असलेले सर्व भूतहित आचार्यांनी एकांताच्या इच्छेने अयोध्येच्या वायव्येस असलेल्या महेंद्रोदय नावाच्या उद्यानात प्रवेश केला. त्यांनी शरयू नदीचा काठ सोडला आणि अयोध्येच्या पश्चिमीस असलेल्या महेंद्रोदय नावाच्या उद्यानामध्ये त्या आचार्यांनी आपल्या संघासहित तिथं प्रवेश केला आणि तिथं त्यांनी वास्तव्य करू लागले. आता सगळ्या सुंदर अशा वृक्षांनी युक्त फलांनी आणि फुलांनी भरलेल्या त्या वनामध्ये वेगवेगळे महाराज वेगवेगळ्या ठिकाणी आपली साधना करू लागले आणि त्या उद्यानामध्ये उत्कृष्ट चर्या त्यांची पालन होत होती. आणि ही सगळी चर्या पालन होत असताना वेगवेगळ्या श्रावक तिथं जाऊन त्यांच्याकडनं धर्मलाभ, धर्माच्या क्रिया, धर्माचं आचरण आणि वेगवेगळ्या तत्वांचं आणि कर्मसिद्धांताचं सगळे रहस्य आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न त्या महाराजांच्या सानिध्यामध्ये वेगवेगळे श्रावक जाऊन करत होते. आता दशरथ राजाच्या मनामध्ये आलं की आपल्याला लवकर लवकर त्या आचार्यांच्या सानिध्यामध्ये जाऊन दर्शन घेऊन आपण सुद्धा धर्मानं गदगद होणं आवश्यक आहे. त्यावेळी दुसऱ्या दिवशी ज्यावेळी दशरथ राजाच्या मनामध्ये ही सगळी क्रिया आल्यानंतर दशरथ राजानं ज्यावेळी सकाळच्या सगळ्या क्रिया आवरल्यानंतर जिन मंदिरामध्ये जाऊन भगवंतांचं दर्शन, अभिषेक आणि पूजन केल्यानंतर ते पूजन पूर्ण झाल्यानंतर दशरथानं मंत्र्यांना आणि महोदयांना आज्ञा आणि आदेश दिला की माझी सगळी त्या उद्यानामध्ये जाण्याची तयारी करावी की आचार्य महाराजांच्या संघाच्या दर्शनासाठी मी निघणार आहे. आता सगळे राजे, मंत्रीगण, सामंत त्यांच्या, कारण की दशरथ राजा पृथ्वी तलावर एवढा महान एकमेव राजा होता, शूर, वीर आणि पराक्रमी, तो स्वतः जाणार आहे म्हटल्यावर सगळं त्यांच्याजवळ असणारी ती फौज, त्यांचा तापा, हत्ती वगैरे सज्ज केले गेले, सगळ्या गोष्टी सज्ज केल्या गेल्या आणि त्या सगळ्या सज्जतेसहित दशरथ राजा त्या सगळ्या व्यक्तींसह आपला तापा घेऊन त्या उद्यानाकडे तो प्रवेश करतोय. महेंद्रद्वारे नावाच्या उद्यानाकडे तो जायलासाठी निघतोय आणि अतिशय उत्कृष्टतेनं सगळे श्रावक श्राविका त्या राजाबरोबर त्या उद्यानाच्या दिशेनं प्रयाण करतात. आणि ज्यावेळी दशरथ राजा त्या उद्यानामध्ये प्रवेश करतोय, आपला सगळा लवाजमा, सगळी फौज आणि सगळे श्रावक श्राविका यांच्या सहित ज्यावेळी तिथं पोहोचतोय, तिथं पोहोचल्यानंतर तो हत्तीवरनं उतरतोय आणि सगळ्या लवाजमा सांगतोय, तुमच्या तुमच्या पद्धतीनं तुम्ही दर्शन करा. आणि हे दशरथ राजा एकांत आपण त्या आचार्यांच्या चरणावर जातोय आणि आचार्यांना मन वचन कायपूर्वक शुद्धीपूर्वक नमोस्तु करून श्रुत सिद्ध श्रुत आचार्य भक्तिपूर्वक त्यांची आचार्य वंदनापूर्वक वंदना करतोय आणि बऱ्याच तत्वांचं चिंतन, धर्माचं चिंतन आणि धर्माच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी तो उद्युत होतोय. वेगवेगळ्या कर्माची रहस्य विचारतोय, वेगवेगळ्या धर्माची चिंतन महाराजांना विचारून घेतोय आणि धर्माचे वेगवेगळे मर्म आहे ते जाणून घेण्यास तो उद्युत होतोय. आणि या सगळ्या घटना तिथं पार पडत असताना तो दशरथ राजा अंतरंगातनं एवढा गदगद झालेला असतोय, कारण की साक्षात आचार्य संघाचं दर्शन आणि त्यांच्याकडून मला धर्मामृत मिळत आहे म्हणून तो गदगद झालेला आहे.
आणि गदगद झाल्यानंतर तो ज्यावेळी बऱ्याच गोष्टींचं चिंतन आणि मनन महाराजांच्याकडनं ऐकून घेतल्यानंतर काही मनामध्ये शंका आणि कुशंका होत्या, काही वेगवेगळ्या पात्रांची आणि महापुरुषांची चरित्र त्याला जाणून घ्यायची होती. तो परत महाराजांच्या सान्निध्यामध्ये निवेदन करतोय आणि अमुक अमुक या गोष्टींचं मार्गदर्शन तुम्ही मला करावं अशी त्यांना निवेदन केल्यानंतर महाराजजी ते महापुरुषांचं चरित्र जे माहीत पाहिजे होतं ते सगळं निवेदन करण्यास महाराजजी आपल्या प्रवचनच्या माध्यमातून, म्हणजे फक्त पुढे बरेच जण होती परंतु त्या प्रवचनच्या माध्यमातून सगळ्या गोष्टींचं महापुरुषांच्या चरित्रमध्ये उलगडा करण्यासाठी उद्युत होतात आणि ते सांगत असतात. ते सगळे श्रावक श्राविका आणि दशरथ राजासहित सगळे धर्मासहित गदगद होतात आणि आनंदाने युक्त होऊन ते अतिशय आनंदामध्ये आपला वेळ तिथं गुजराण करतात. सगळं झाल्यानंतर ज्यावेळी महाराजांचं प्रवचन ऐकलं, सगळ्या कर्मसिद्धांतांना जाणून घेतल्यानंतर, सगळ्या महात्मा पुरुषांचे चरित्र जाणून घेतल्यानंतर, ज्यावेळी त्या सगळ्या चरित्रांना जाणून घेतले आणि जाणून घेतल्यानंतर ते परत अतिशय विनम्रपूर्वक मन वचन कायेनं आचार्य संघाला परत एकदा नमोस्तू करतात आणि परत आपल्या लव्या जमसहित आपल्या नगराकडे परत येतात. आणि परत आल्यानंतर ते आपल्या महालयामध्ये ज्यावेळी येतात त्यावेळी सगळ्या मंत्र्यांच्या बरोबर जिनेंद्र भगवंतांच्या गुणाची आणि वेगवेगळ्या सिद्धांताची चर्चा त्या मंत्रांच्या बरोबर आपल्या महालामध्ये ते करतात. तेवढे मिश्किल होतात, कारण की सकाळपासनं आचार्य महाराजांचं संघाचं दर्शन झाले, वेगवेगळ्या तत्वाचं बोध त्यांनी घेतलेले आहेत, धर्म ऐकलेला आहे आणि तो धर्म ऐकलेला आहे त्याचेच संस्कार त्यांच्यावर होते. म्हणून घरात आल्यानंतर सुद्धा आपल्या महालात गेल्यानंतर सुद्धा त्या मंत्र्यांना बोलवून तो धर्मचर्चा करण्यामध्ये अतिशय मग्न झाले होते. आम्ही काय करतोय? सोनाऱ्याने फुकली नळी इकडून तिकडे, तुम्हीच म्हणला गेले वारी, मी काय म्हणलो नाही. ज्यावेळी अशा तत्वाचं चिंतन म्हणत असते त्या तत्वाच्या चिंतनाला आम्ही वारंवार त्याचं चिंतन करत बसणं आवश्यक आहे. इथनं जरी काही गोष्टी ऐकून गेला, दुपारच्या सत्रामध्ये रत्नखंड श्रावचार असेल, संध्याकाळच्या सत्रामध्ये श्रीराम कथा असेल, हे ऐकून गेल्यानंतर त्याचं वारंवार चिंतन तुम्ही घरात गेल्यानंतर प्रत्येक समयाला तुमचा जो वेळ चालू आहे तो संसारात असून सुद्धा धर्म कार्यामध्ये तुमचा वेळ चालला आहे, कारण की चिंतन तुमच्या अंतरंगामध्ये ते चालू आहे. हो, एवढ्या पृथ्वीतलावर सगळ्यात श्रेष्ठ राजा असून सुद्धा तो महाराजांच्याकडून निघून गेल्यानंतर त्याच्या मनामध्ये तेच चिंतन चालू आहे की धर्माची चर्चा, कर्मसिद्धांताची चर्चा आणि धर्माचे विषय एकमेकांना विचारून ते धर्मचिंतन करले. हे सगळं झाल्यानंतर ज्यावेळी सगळी चर्चा पूर्ण पार पडल्यानंतर सगळेजण परत आपापल्या महलामध्ये प्रवेश करतात. मंत्री आपापल्या घराला निघून जातात, आपल्या आपल्या निवासासाठी प्रयाण करतात. आणि आचार्य महाराजांनी हा सर्वभूत हित आचार्यांचा प्रवेशाचं, दशरथाच्या वैराग्याचं, धर्मवैराग्य आणि त्याच्या पुढे जाऊन त्यांच्या अयोध्येत आगमनाचं वर्णन करणारं पर्व आचार्य भगवंत तिथं संपवले आहेत. आता आचार्य भगवंत बनत आणि <laughs> श्रीराम कथेमध्ये मोठा टर्निंग पॉइंट घेत आहेत. आम्ही आमच्या जीवनामध्ये चिंतन करणं आवश्यक आहे. ज्या ज्या वेळी ज्या ज्या कार्य करत असताना जे जे धर्माचं कथन आणि धर्माचं अमृत आम्हाला प्राशन करायला मिळतंय ते अमृत कायमस्वरूपी आमच्या जवळ ठेवून त्याचं जेवढं जेवढं प्राशन करता येईल तेवढं करण्याचा पुरुषार्थ जीवनामध्ये करणं आवश्यक आहे. हा कर्मसिद्धांत या पर्वातून प्राप्त होतो. जेवढा जेवढा वेळ संसारातला आणि प्रपंचातला आम्हाला काढून त्या प्रपंचातला आणि संसारातला वेळ आम्ही जेवढा जेवढा धर्मामध्ये देईल तेवढं देणं आवश्यक आहे. एवढे महान महान राजे, महान महान महापुरुष, महान महान शलाका पुरुष हे सगळेजण जेवढी जेवढी त्यांच्या जीवनातली संधी त्यांना मिळत होते त्यातनं ते वेळ काढून या सगळ्या क्रिया पार पडत होते. हा बोध आम्हाला मिळतोय. आता पुढच्या पर्वामध्ये आचार्य महाराज सुंदर पद्धतीनं परत आणि कथन करणार आहेत की ज्यावेळी इकडलं सगळं हे वर्णन संपल्यानंतर आता जिथनं कथा चालू झालेली होती तिथं आचार्य भगवंत आपल्याला नेत आहेत. इकडं एका उद्यानामध्ये खेदखिन्न असलेला भामंडल, तो इतका खेदखिन्न आहे, कशात त्याचं लक्ष नाही, कोणी बोललं तर तो लक्ष देत नाही, कोणी काय उत्तर मागितलं तर त्या उत्तराचं उत्तर देत नाही आणि कोणी काय विचारलं तर त्यांच्याकडे तो लक्ष देत नाही. अशी त्या भामंडलाची अवस्था झाली. आणि अजून कोणी विद्याधरांनी आणि त्यांच्या वडिलांनी त्याला ती खरी गोष्ट काय सांगितली नव्हती. अजून त्यांनी त्याला गुलदस्त्यामध्ये ठेवलं होतं की अजून सीतेचा विवाह झाला नाही म्हणून. ज्यावेळी एक मंत्री, विद्याधरांचा एक मंत्री, तो विद्याधर रूपामध्ये असलेला तो भामंडल जर जातोय आणि काही गोष्टी भामंडला विचारल्यानंतर भामंडल त्याची वेगवेगळी उत्तरं दिल्यानंतर तो मंत्री क्रोधित होतोय, जो विद्याधरच होता तो क्रोधित होतोय आणि राजाला म्हणतोय, राजन आता तर आपली सगळी कथा इथं संपवावी आणि भामंडलला काय खरं आहे ते सगळं सांगून टाकावं. हे ऐकल्यानंतर भामंडल हे शब्द काना पडल्यानंतर आता काय सांगणार आहेत म्हणून भामंडल स्तब्ध झाला. त्यावेळी भामंडलचे पिता जे होते ते पिता भामंडलला म्हणतात की भामंडल, हे बघ, आम्ही सगळा प्रयत्न केलता की त्या जनक राजाला आम्ही हरण करून सुद्धा आपल्या नगरीमध्ये आणलं होतं. आम्ही सगळे विद्याधर मिळून त्या जनक राजाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु सगळं समजावून सांगितल्यानंतर सुद्धा त्या जनक राजाची इच्छा काय होती, माझी कन्या जी सीता आहे ती मी दशरथाच्या पुत्रा श्रीरामालाच देणार आहे असा निश्चय त्या जनक राजानं बांधला होता. आमचे सगळे प्रयत्न निष्फळ झाल्यानंतर त्यांना जे हरण केलं होतं त्याचा फायदा घेण्यासाठी आम्ही काय केलं, त्याच्याजवळ एक अट घातली, इथून तुझी सुटका व्हायची असेल तर वज्रावर्त आणि सागरवर्त नावाचे धनुष्य आहेत, त्या धनुष्यावर कोण दोरी चढवेल त्याच्याबरोबर तुझ्या कन्येचा विवाह लावून द्यायचा अशी मी अट घातल्यानंतर त्यानं अट स्वीकारली. आम्हाला माहीत होतं की तो देवांच्याकडून रक्षित असलेला धनुष्य त्याच्यावर दोरी चढवण्याचं काम या पृथ्वीतलावर कोणीही करू शकत नाही. जे आग ओकणारे होते, जे विष ओकणारे होते आणि अतिशय भयंकर अशी फुतकारे सोडणारे तो धनुष्य होता, त्या धनुष्यावर दोरी चढवण्याचं काम कोणीही करू शकत नव्हता, म्हणून आम्ही ती अट घातली होती. परंतु पुण्यकर्माचा उदय आणि मागच्या जन्मामध्ये केलेले अतिशय पुण्य आणि मागच्या जन्मामध्ये बांधून आलेली गाठ कुणाला कधी तीन काळात सुटत नाही आणि पुण्य कुणाचं तुटत नाही. या म्हणण्याप्रमाणे आणि स्तुतीप्रमाणे त्या श्रीरामाने आणि श्री लक्ष्मणाने दोघांनीही त्या धनुष्याला दोरी चढवली आणि त्यांचा स्वयंवर आणि त्यांचा वरमालाचा कार्यक्रम तिथं पार पडला. आम्ही काहीही करू शकलो नाही. एक गोष्ट लक्षात घे, जीवनामध्ये ज्याच्या जीवनामध्ये जो व्यक्ती येणार आहे तोच व्यक्ती येणार आहे आणि ज्याच्या जीवनामध्ये जो व्यक्ती येणार नाही तो व्यक्ती तीन काळात त्या जीवनामध्ये येऊ शकत नाही. हा कर्म सिद्धांत तू लक्षात घे आणि तू तुझ्या जीवनामध्ये स्थिर होणं आवश्यक आहे असं त्या विद्याधरानं भामंडला सांगितलं. तर भामंडल जरा स्तब्ध झाला, स्थिर झाला आणि स्थिर अवस्थेमध्ये आता तो भामंडल सगळा स्वयंवराचा जो वृत्तांत होता तो ऐकल्यानंतर, आता ज्यावेळी तो वृत्तांत ऐकलाय तो वृत्तांत ऐकल्यानंतर तो एवढा खेदखिन्न झाला, लज्जित झाला आणि विषण्ण झाला की त्याच्या शरीरामध्ये विषबाधा झाल्यासारखं त्याचे शरीर निळं पडू लागलं. कारण की एक गोष्ट लक्षात घ्या, जीवनामध्ये बऱ्याच व्यक्तींना जे हवं आहे ते मिळालं नाही तर त्यांचं जीवन नको असल्यासारखं वाटतंय. त्यांचं जीवन असं होतंय की माझ्या जीवनात काही अर्थ नाही, कारण माझं जीवन वेगळ्या दिशेला चाललंय. ते कुठल्याही गोष्टी करत असताना, त्या गोष्टी करत असताना खेदखिन्न होऊन विषण्ण होऊनच त्या गोष्टी करत असतात. हा नियतीचा नियम आहे. समजा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये असे काहीतरी घटना घडली आणि तुमच्या जीवनातली ती बाब तुम्हाला मंजूर झाली नाही, तुमचा चेहरा कसा होतोय माहिती आहे? कसा? सन्मत सागर महाराज म्हणायचे कायम, एरंडेल तेल पिल्यासारखं. एक गोष्ट लक्षात घ्या, जीवनात ज्या घटना ज्या वेळेला जशा आणि तशाच घडणार आहेत, त्यात काही बदल होणार नाही. त्या सगळ्या गोष्टींना आम्ही स्वीकारून त्या सगळ्यातून मार्ग काढून एक राजपथावर आम्ही चालणं आवश्यक आहे. हा बोध इथं द्यायला आहे. परंतु तो कितीही काय झालं तर संसार आणि प्रपंच असा आहे की त्या संसाराने प्रपंचामध्ये कितीही कोणाला समजावून सांगितलं त्यातनं बाहेर पडायचं लय अवघड. म्हणून आम्ही म्हणतोय बाल ब्रह्मचर्यापेक्षा जे लग्न करून दीक्षा घेते ते श्रेष्ठ आहेत. बाल ब्रह्मचर्याने काय हो, एक घराला आई वडिलांना बहीण भावांना एवढ्यांनाच त्याग करायचा आहे. परंतु ज्यांचं लग्न झालंय आई वडील बहीण भाऊ हे एक परिवार आणि बायकोचा एक, त्या सगळ्यांना त्याग करायचा आहे, ते लय अवघड हो. पण संसार सुटायचं तेवढं सोपं नाही सोडा. परंतु या भामंडलची अशीच एवढा तो दुःखित झाला ती सगळी घटना ऐकून, कारण की त्याच्या जीवनात काय सारच राहील नाही असं त्याला वाटू लागलं. कारण की त्याची इच्छा पहिल्यापासून काय होती, काही करून काही झालं तर माझ्या जीवनामध्ये सीता येणं आवश्यक आहे अशी त्याची भावना होती. आणि हे झाल्यानंतर एवढी सामान्य असलेली मानवी सीता सुद्धा मला प्राप्त झाली नाही म्हणून तो जास्त दुःखित झाला, कारण की तो विद्याधर पुत्र होता. अजून पुढे येणार आहे सगळं. त्यामुळं एक गोष्ट लक्षात घ्या, तो मनामध्ये आता विचार करलाय, मी विद्याधराचा पुत्र होऊन सुद्धा माझं जीवन व्यर्थ आहे. मनामध्ये तो विचार बांधलाय की मी एवढा महान पुरुष, वीरपूर, शूरवीर असून सुद्धा माझा काही जीवनात उपयोग नाही, कारण की एका मानवी स्त्रीला मी प्राप्त करू शकलो नाही. तुमच्या जीवनात बी असंच होते, कोणाला तर तुम्ही प्राप्त करू शकला नाही, काय तर वस्तू प्राप्त करू शकल नाही, तुमच्या जीवनात असंच प्राप्त होते. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, जीवन म्हणजे हे नव्हे, जीवन म्हणजे सुख दुःखाचा ताळमेळ घालणे म्हणजे जीवन आहे. एका नीतिकाराने एका ठिकाणी म्हटलेलं आहे की जीवन म्हणजे काय आहे, त्यामध्ये नीतिकार म्हणतोय चालणारे दोन पाय किती विसंगत, एक पुढं आहे एक मागं आहे, पुढच्याला अभिमान नाही मागच्याला दुःख नाही, कारण की दोघांना ठाऊक आहे हे क्षणात बदलणार आहे, याचंच ना जीवन आहे. आम्ही आमच्या जीवनामध्ये चिंतन करणं आवश्यक आहे. ज्यावेळी जीवनामध्ये सुख येते त्या सुखामध्ये सुद्धा आम्ही जास्त भारून जाणं आवश्यक नाही, आणि ज्यावेळी आमच्या जीवनामध्ये दुःख येते त्यावेळी सुद्धा आम्ही त्या दुःखामध्ये फार जास्त दुःखित होणं आवश्यक नाही. त्यातून एक सरळ सुंदरसा मार्ग काढून आम्ही आमच्या जीवनामध्ये मार्गक्रमण करणं आवश्यक आहे. परंतु या भामंडलला संसाराची दशा आणि या संसाराची सगळी दिशा काही कळली नव्हती, म्हणून तो दुःखित होऊन त्या सगळ्या मत्सराने क्रोधाने त्याने त्या सभेस म्हणले, तुम्हाला जर का त्या भूचर मानवांची भीती वाटत असेल तर तुमच्या विद्याधरत्वाचा काय उपयोग आहे? आता मी स्वतःच त्या भूचरांना जिंकून उत्तम कन्या घेऊन येतो का नाही बघा. अजून बघा काय मनात चालू आहे. सहसा कोण हार मानत नाही सोडा. अजून सुद्धा मनात भाव चालल्यात की तुम्हाला जर होत नसेल त्या विद्याधरांना तो चॅलेंज द्यायला आहे, तुम्हाला होत नसेल तर मी स्वतः जाऊन त्या कन्येला प्राप्त करून आणतो आणि धनुष्यरूपी ठेवीचा उपहार करणाऱ्या त्या यक्षांचा निग्रह बंदोबस्त करतो. आणि असे म्हणून तो मिथिलेस जाण्यासाठी तयार होतोय. आणि मिथिलेस जाण्यास तयार झाल्यानंतर इथं आचार्य भगवान आपल्या या कथेचा पुढचा भाग उद्याच्या भागामध्ये सांगणार आहेत, कारण की काही कामास्तव आणि काही गोष्टीस्तव आपण आज इथंच थांबत आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, पुढच्या कथेचं वर्णन, बाकीच्या गोष्टींचं वर्णन आचार्य भगवान उद्याच्या भागामध्ये करणार आहेत. आणि उद्याच्या भागामध्ये सुंदर संसाराचं आणि प्रपंचाचं सिस्टीम आणि गाडा कसा चालतोय याचं चित्रण उद्याच्या भागामध्ये करणार आहेत. आणि सुंदर चित्रण, कारण की एक गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं जीवनामध्ये काय असेल, संसाराचा आणि प्रपंचाचा गाडा चालवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सुख दुःखाचा ताळमेळ घालून ते गाडा चालवत असताना किती कसरत करायला लागत्या. आमचे आचार्य महाराज सन्मतसागर महाराज कायम म्हणायचे, महाराज आम्ही लई सोपा आहे हो, दीक्षा घेतल्यावर आम्ही फक्त 22 परीक्षे सहन करतोय, परंतु जे संसार आणि प्रपंच करणारी माणसं आहेत ती 22 लाख परीक्षे सहन करत असतात. मग चांगलं आहे की नाही दीक्षा घेणं? तरी बी आम्ही सोडायला तयार. डोक्यावर सगळा तो भुर्दंड आहे की हे सगळे परीक्षे प्रत्येक सणासणाला प्रपंचामध्ये आणि संसारामध्ये वेगवेगळे काय काय तर तुमच्या पुढे संकट आल्यात, त्या सगळ्या संकटातनं मार्ग काढण्याशिवाय आमच्याकडे गत्यंतर नसतोय, मार्ग काढत असतोय. परंतु साधं एक व्रत, महाव्रत घेऊन हातामध्ये पिंची कमंडल घेऊन जाऊन चालायचं हे होईन झालंय.
अनादी काळापासून संसाराचे संस्कार आमच्यावर आहेत, त्यामुळे लगेच सुटणार. त्यामुळे तुम्ही उद्याच्या भागामध्ये आपण ते बघणार आहोत की आचार्य महाराजांनी त्या महामंडळाचा कसा वृत्तांत केलाय ते उद्याच्या भागामध्ये बघणार. मी एवढेच भाव करतो की आजच्या कर्मसिद्धांताच्या माध्यमातून तुम्ही कर्मसिद्धांत असा घ्यावा की जीवनामध्ये कुठल्याही दुःखामध्ये, संकटामध्ये कधीही आम्ही हरून न जाता त्यातून परत उठून त्या दुःख आणि संकटावरच मात करून आमच्या जीवनात आम्ही जगणं आवश्यक आहे. हा कर्मसिद्धांत आज मिळतोय. एक गोष्ट लक्षात घ्या, दुःख येणे किंवा आमचा पराजय होणे म्हणजे जीवनाची हार नाही. त्या पराजय झाल्यानंतर त्या पराजयामध्ये न उठणे ही आमची हार आहे. काय म्हणलो मी? जीवनामध्ये दुःख किंवा पराजय येणे ही आमची जीवनातली हार नव्हे, तर त्या हारामध्ये किंवा पराजयामध्ये आम्ही परत न उठणे ही आमची सगळ्यात मोठी हार आहे. जीवनामध्ये तुम्ही चिंतन या कर्मसिद्धांताचं करावं आणि आपल्या जीवनाला एक वेगळी दशा द्यावी, या श्रीराम कथाच्या माध्यमातून ही दशा द्यावी एवढी भावना करतो आणि वाणीला विराम देतो. जय बोला आचार्य भगवान श्री सन्मत सागरजी महाराज की. सुख के सब साथी दुख में ना को, मेरे राम मेरे राम, तेरा नाम एक साचा दूजा न को, मेरे राम मेरे राम. विद्यासागर की गुण आगर की.